श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 जगदंबा माता की जय. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
सूतांची स्वारी शौनकादिक मुनींना म्हणतीये, मुनींनो, गतप्राणंतु राजानं बालं पुत्रं समीक्ष्य च चक्रुश्च मंत्रिणः सर्वे परलोकस्य सत्क्रियाः. मुनींनो, राजाचं निधन झालं. राजा तर निधन पावलेला आणि त्याचा पुत्र अबोध बालक. अशा परिस्थितीत मंत्री, रक्षक यांना रडू आवरत नव्हतं. पण कर्तव्याचा विचार करून त्यांनी राजाचा गंगेच्या किनारी अंत्यविधी केला. फार मोठ्या प्रमाणावर दानधर्म केला आणि एका चांगल्या मुहूर्तावर लहानग्या अशा राजपुत्राला अभिषेक करून सिंहासनावरती बसवल्या गेलं. त्या मुलाचं नाव होतं जन्मेजय. हा जन्मेजय राजा परीक्षितीचा मुलगा. प्रजेला मोठा आधार वाटला. हळूहळू जन्मेजय मोठा होऊ लागला. राजपुत्राला आवश्यक ते सर्व संस्कार त्याच्यावर दाईने केले. जेव्हा तो 11 वर्षांचा झाला तेव्हा राजपुरोहितांनी त्याला सगळ्या विद्यांचं शिक्षण द्यायला सुरुवात केलं. धनुर्वेदासह पूर्ण शिक्षण दिल्या गेलं. ती गुरुशिष्यांची जोडी म्हणजे जणू काही द्रोण अर्जुन, परशुराम कर्ण. जेव्हा त्याने तारुण्यात पदार्पण केलं तेव्हा तो सर्व शास्त्रांचा अभ्यास केलेला वेदज्ञ, सामर्थ्यवान, शस्त्र अस्त्र विद्यांचा जाणकार, सत्यवचनी असा आदर्श राजा झाला. मुनींनो, त्याचा विवाह काशीराजाची मुलगी वपुष्टमा हिच्यासोबत झाला. राजा तिच्यासह सुखाने संसार करू लागला. थोडक्यात सांगायचं तर राजा सगळ्या बाजूंनी सुखामध्ये आकंठ बुडाला होता. सर्व काही सुरळीतपणे सुरू होतं. अशा वेळेला एक दिवस एतेस्मिन्नेव काले तु मुनिरुत्तंक नामकः एक दिवस उत्तंक नावाचे मुनी राजाची भेट घेण्यासाठी आले. राजाने त्यांचा आदर सत्कार केला, हात जोडले. महाराज, आपण या दासावर कृपा केलीत, आपण थेट आम्हाला भेटण्यासाठी आलात, अहो भाग्यम, अहो भाग्यम. राजाचं मुनींचं बराच वेळ बोलणं झालं. राजा म्हणाला, महाराज, एकदम आपण कसे काय आलात? आज आमच्या पामरावर कशी काय कृपा केली? खरं म्हणजे मुनी ज्या कामासाठी आले होते तीही बोलण्याची योग्य वेळ आहे असं जाणून मुनींनी राजासमोर प्रस्ताव ठेवला. घडलं असं होतं की ज्या तक्षकाने राजाच्या पित्याला दंश केला त्या तक्षकाचं आणि उत्तंक मुनीचं वैर होतं, भांडण होतं. आता शत्रूचा शत्रू आपला मित्र या न्यायाने उत्तंकांची स्वारी राजाशी मैत्री करायला आली. शत्रुत्वाचा बदला घेण्यासाठी जो आपल्याला मदत करू शकेल अशा सामर्थ्यवान पुरुषाच्या शोधामध्ये ते होते. राजाची भेट झाली तेव्हा ते राजाला म्हणाले, राजा, अकर्तव्यं करोष्यद्य कर्तव्यं न करोषि वै. तू वेळ काळ जाणत नाही, जे करणं योग्य आहे ते तू न करता ज्या गोष्टींना महत्त्व द्यायचं नाही त्या गोष्टी करण्यात वेळ घालवतोय. ज्या गोष्टी केल्या पाहिजे त्या तुझ्या लक्षात येत नाही. अरे, स्वाभिमान शून्य आणि वैऱ्याचा बदला न घेता आरामात तू राहतोय, काय म्हणावं तुला, मला समजत नाही. जन्मेजयानी बघितलं, महाराज तुम्ही काय म्हणताय मला लक्षात येत नाही. किं वैरन्न मया ज्ञातम न किं प्रतिकृतं मया तद्वद्वं महाभाग करोमि यदनंतरम. जन्मेजयानी बघितलं, कोणतं वैर, कुणाशी, मी कुणाबरोबर वाईट वागल्याचं मला तर अजिबात आठवत नाही. तुम्ही जर आणखीन विस्ताराने सांगाल तर मला ते जास्त इष्ट होईल, मला ते समजेल. त्यावेळेला उत्तंक मुनी म्हणतायत, अरे तुला लक्षात नाही, पिता ते निहतो भूप तक्षकेण दुरात्मना. असं कसं विसरलास राजा? अरे तक्षकाच्या दंशानेच तुझ्या वडिलांचा मृत्यू झाला. तू मंत्र्यांना बोलावून विचार आणि सर्व वृत्तांत ऐक, म्हणजे तुझ्या लक्षात येईल. राजांनी मंत्र्यांजवळ चौकशी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की विप्रशापामुळे तक्षकाने दंश केला आणि राजाचं निधन झालं. तेव्हा तो शाप हेच खरं कारण आहे. जन्मेजय म्हणाला, मुनिश्रेष्ठ, आता आपणच सांगा की मी शापाने बांधला गेलेल्या तक्षकाचा यात काय दोष?
तो शाप तर मुनींचा होता. उत्तंक म्हणाले, अरे विषाचं निवारण करण्यासाठी येत असलेला कश्यप नावाचा ब्राह्मण तक्षकेन धनं दत्त्वा कश्यप सन्निवारितः. विषाचं निवारण करण्यासाठी तुझ्या वडिलांजवळ येत असलेल्या कश्यप नावाच्या मांत्रिकाला तक्षकाने भरपूर द्रव्य देऊन वाटेतूनच माघारी पेटाळलं. मग राजा, नंतर तुझ्या पित्याला मारणारा तक्षक तुझा शत्रू नाही का? तुला वाटत नाही तो तुझा शत्रू आहे? तक्षकाचं काम फक्त चावा घेण्याचं होतं. कश्यपाला परत फिरवण्याचं त्याला काय बरं कारण? त्यांनी त्याचा चावा घेऊन जायचा. त्याचं वैर होतं किंवा त्याला चावणं एवढाच जर त्याचा शाप होता तर मग त्यांनी त्याचं चावून जायचं ना. अरे तुझ्या वडिलांना मरणाच्या दारातनं बाहेर काढणारा मांत्रिक तर तिथे येत होता ना, त्याला का बरं परत पाठवलं? याचं कारण तुझ्या वडिलांबद्दल त्याच्या मनात जो वैरभाव होता तेच आहे. कश्यपाला परत फिरवण्याच्या मागे खरं कारण म्हणजे तुझ्या वडिलांशी वैर. हे बघ राजा, पूर्वी रुरू नावाच्या मुनींची पत्नी, तिला सर्पदंश झाला. ती सर्पदंशाने मरण पावली. तेव्हा त्यांनी स्वतःचं अर्ध आयुष्य देऊन तिला जिवंत केलं. पण तुला माहिती आहे का, अरे त्या रुरूनी तर प्रतिज्ञाच केली की केव्हाही साप दिसला की त्याला मारायचं, मारल्याविना त्या सापाला सोडायचं नाही. तेव्हापासून रुरू सर्पांना मारीत फिरत होता. एकदा त्याने अरण्यात वृद्ध असा डुंडुभ नावाचा अजगर पाहिला आणि तो हाती शस्त्र घेऊन त्याला मारण्यासाठी तयार झाला. त्याच वेळेला अजगर मनुष्यवाणीने बोलला, अरे विप्रा, अरे विप्रा, हे बघ, मी तुझा काही अपराध केला नाही, मला का मारतोस? रुरूनी सांगितलं, प्राणप्रिया मे दायिता दष्टा सर्पेण सामृता प्रतिज्ञेयं तदा सर्प दुःखितेन मया कृता. तो म्हणाला, हे बघ, माझ्या प्रियेचा सर्पदंशाने मृत्यू झाला तेव्हा मला फार दुःख झालं आणि मी प्रतिज्ञा केली की दिसता क्षणी प्रत्येक सापाचा जीव घेणार. अजगर म्हणाला, हे बघ, मी काही दंश करणारा सर्प नाही आणि केवळ सापासारखे शरीर आहे म्हणून तू मला मारण्याचं काही कारण नाही. सुतांची स्वारी म्हणते, मुनींनो, त्या सर्पाच्या मुखातून मनुष्याची वाणी ऐकून रुरूने विचारलं, तू मूळचा कोण आहे? अजगराच्या देहात येण्याचं कारण काय? अजगर म्हणाला, अरे ब्राह्मणोहम पुरा विप्र सखा मे खगमाभिदः.
मी पूर्वी ब्राह्मण होतो आणि खेचर नावाचा माझा एक स्नेही होता. तो मोठा तपस्वी, सत्यवादी असा श्रेष्ठ ब्राह्मण होता. मी एक मूर्खपणा असा केला की एक गवताचा साप बनून त्याला घाबरवलं. त्यावेळी तो अग्निहोत्रासमोर बसला होता. भ्याल्यामुळे त्यांनी मला शाप दिला, मूर्खा, तू मला फसवतो तर तू खरंच सर्प होशील. तेव्हा मी त्याची मनधरणी केली. त्यावर तो म्हणाला की हे बघ, प्रमतीचा मुलगा रुरू तुला शापापासून मुक्त करीन. तेव्हा तू आता मी जे सांगतो ते ऐक. ब्राह्मणाचा अहिंसा हा श्रेष्ठ धर्म आहे. त्याने योग्य जागी दयाच केली पाहिजे. तू ब्राह्मण आहेस. हे ब्राह्मणा, यज्ञाशिवाय सर्वत्र हिंसा निषिद्ध आहे. तेव्हा त्या रुरूने त्या अजगराला शापापासून सोडवलं. उत्तंकाने पुढे सांगायला सुरुवात केली, मुनींनो, तेव्हापासून रुरूने सर्पहत्या बंद केली आणि प्रमद्वरेला जिवंत करून तिच्याशी लग्न केलं. अशा प्रकारे त्यांनी पूर्वीचं वैर लक्षात ठेवून बरेच सर्प संपवले होते. तूही आता हाच विचार कर. सर्पाबरोबरचं वैर विसरून मोठ्या चैनीने काळ घालवतोय, कसं काय तुला झोप लागतीये? राजेंद्रा, भरतवंशीय राजांमध्ये तू श्रेष्ठ आहे हे खरंय, पण तुझ्या वडिलांना मारणाऱ्यांचा सूड तू घेतलाच पाहिजे. अरे, तुझा बाप आधांतरी लटकतोय. अरे, तुझ्या वडिलांना मारणाऱ्याचा सूड तू घेतलाच पाहिजे. तुझा बाप अधांतरी लटकतोय तेव्हा सर्पांना मारण्याचा निश्चय कर आणि तयारीला लाग. तेव्हाच तुझ्या वडिलांना चांगली गती मिळेल, नाहीतर अजिबात नाही. पित्याचा बदला जो घेत नाही तो जिवंत राहिला तरी मेलेल्या प्राण्याप्रमाणे समजावा. जोपर्यंत तू सापांना नष्ट करणार नाहीस तोपर्यंत तुझ्या वडिलांना तरी सद्गती मिळणं अशक्य आहे. हे बघ, ते अधांतरी मृत्यू पावलेत, तेव्हा तू अंबा यज्ञ कर आणि त्यात सर्पांची आहुती देऊन पुत्र कर्तव्य पार पड. एवढं बोलून उत्तंक थांबले. सुतांची स्वारी सांगतीये, मुनींनो, त्याचवेळी जन्मेजयाच्या डोळ्यात पाणी उभं राहिलं. दुःख, संताप अशा संमिश्र भावनेने त्याच्या मनाचा ताबा घेतला. त्याने विचार केला की वृथा अभिमान बाळगणाऱ्या माझा खरंच धिक्कार आहे. माझ्या पित्याला सर्पदंशाने अधोगतीमध्ये खितपत पडावं लागत आहे. आता मी पित्याच्या उद्धारासाठी सर्पयज्ञ करणारच. जळत्या अग्नीत सर्पांच्या आहुत्या देऊन पित्याच्या मृत्यूचा बदला घेतल्याशिवाय स्वस्थ राहणार नाही.
मग त्यांनी सर्व मंत्र्यांना बोलावून घेतलं. राजाने त्या मंत्र्यांना आज्ञा दिली, गंगा किनाऱ्यावरती ब्राह्मणांना विचारून जागा निश्चित करा, 100 खांबांचा मंडप उभारा, भले मोठे असे एक यज्ञकुंड तयार करा, उत्कृष्टांपैकी उत्कृष्ट यज्ञ साहित्याची जमवाजमव करा. त्या यज्ञात सर्प हे बळी असतील आणि उत्तंक मुख्य पुरोहित राहतील. चारी दिशांकडून वेद पारंगत ब्राह्मण घेऊन या. त्याचप्रमाणे यज्ञाची तयारी पूर्ण झाली. ठरल्याप्रमाणे यज्ञ सुरू झाला. जेव्हा यज्ञ सुरू झाला तेव्हा रोज हजारो सर्प मंत्रोच्चाराबरोबर धड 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 अग्निकुंडात येऊन पडू लागले. ते पाहून तक्षक भयाने विव्हळ झाला. इंद्राकडे गेला. त्यांनी आपलं रक्षण करण्यासाठी इंद्राला प्रार्थना केली. मुनींनो, इंद्राने त्याला अभय दिलं, आपल्या आसना शेजारी बसवून घेतलं. त्याला इंद्र म्हणाला, तू अजिबात घाबरू नको, मी आहे. ही गोष्ट जेव्हा मुनींच्या लक्षात आली ना, तेव्हा उत्तंकाने अत्यंत उद्वेगाने इंद्रासहित तक्षक जाळावा म्हणून त्या अर्थाचा मंत्र प्रयोग करून दोघांनाही आवाहन केलं. त्यात मंत्र असा म्हणल्या गेला, मुनींनो, इंद्राय तक्षकाय स्वाहा. परिणाम असा झाला की तक्षकाला खेचायचं तर त्या मंत्राच्या सामर्थ्याने इंद्र आणि तक्षक या दोघांना खेचायला सुरुवात केली. नेमक्या त्याच क्षणी तिथे जरत्कारूचा मुलगा आस्तिक आला. राजाला संतुष्ट करण्याचा प्रयत्न करू लागला. त्या तरुण मुनीला पाहताच त्याची आदर सत्कारयुक्त पूजा केल्या गेली. कोणत्या हेतून येणं झालं याची विचारणा केल्या गेली. तेव्हा आस्तिक म्हणाले, राजा, आता हा यज्ञ इथे थांबव. पुन्हा एकदा आस्तिकाने विनंती केली तेव्हा वचनात गुंतल्यामुळे राजाला यज्ञ थांबवणं भाग पडलं. त्यावेळी वैशंपायन ऋषीने राजाला संपूर्ण महाभारत ऐकवलं. ते ऐकूनही राजाचं मन शांत होईना. मग त्यांनी व्यासांना विचारलं, मला मनशांती कशाने मिळेल? मी काय करू? माझ्या वडिलांच्या दुर्दैवामुळे ते सर्पांकडून मारले गेले. हे महाभाग, युद्धातील मरण क्षत्रियांकरता श्रेष्ठ आहे आणि युद्धात मरण न येता घरात जरी आलं तरी ते नैसर्गिकपणे मृत्यू येणं गरजेचं आहे. पण माझे वडील मात्र अशा प्रकारचे मरण मिळवण्याऐवजी अधांतरी मृत्यू पावले. तेव्हा हे सत्यवती नंदन, मला शांती कशामुळे मिळेल ते सांगण्याची कृपा करा. असा उपाय सांगा की माझ्या वडिलांचा उद्धार होऊन त्यांना स्वर्ग प्राप्ती होईल. मुनींनो, जेव्हा अशा प्रकारे हात जोडून राजांनी प्रार्थना केली तेव्हा व्यासांनी जन्मेजयाला अतिशय उत्तम अशा प्रकारे मार्गदर्शन केलं. ते मार्गदर्शन काय केलं आणि कसं केलं ऐकूया उद्याच्या भागामध्ये. जय जय रघुवीर समर्थ.